देवी आपली एकच आहे, फक्त तिची रूप अनेक आहेत.
अंबाबाई.
अंबाबाई.
18 वीर आई त्याच्या.
हे नवीन आहे ह्यावेळी.
हो, फायबर मध्ये.
फायबर मध्ये त्रिपुर सुंदरी कामाक्ष देवी एकदम ओरिजिनल अशी वाटते.
फुलकडी.
हा, फुल कडी आहे. फायबर मध्ये आपण पाहतोय 450 ला मुखवटा आहे. छान असा मळवट भरलाय देवीचा. 100 रुपये सिंगल पीस आणि जोडी घेतली तर काही कमी होईल?
150 रुपये.
150 रुपये. कलर.
तीन कलर, चार कलर आहे.
4 कलर्स आहे. ठीक आहे, या स्टॉल वरती आपल्याला असे कमळ पाहायला मिळते. एकदम फिनिशिंग खूप छान आहे, डोळे खूप रेखीव ठेवला ना, असे खाली आपण पाकळ्या केल्या की छान दिसते. नमस्कार मंडळी, मी पल्लवी, मुंबईची चेडवा. आज तुम्हाला घेऊन आलेली आहे दादर वेस्ट मध्ये. दादर वेस्ट मध्ये आपण पाहिलं ना, स्टेशन जवळच आहे, पण स्टेशन पासून आहे ना बरेचसे असे स्टॉल लागतात जे खास आपले मार्गशीर्ष गुरुवार सुरू होणार आहे त्यासाठी स्टॉल लागले. ते स्टॉल मी एक दोन एक्सप्लोअर करते, कारण आता कसं प्रचंड गर्दी होणार आणि बऱ्याच माझ्या मैत्रिणींची खरेदी सुरू झाली आहे खास गुरुवार महालक्ष्मीच्या मुखवट्यांसाठी. तर इथे आपण काय पाहणार आहोत, बऱ्याच प्रकारचे मुखवटे, देवीसाठी वस्त्र, अलंकार, त्याचबरोबर आपण अजूनही ना आजकाल आहे ना नवीन कमळ आलेत जे आपण देवीला छान प्रकारे सजून आपल्या घरामध्ये आगमन करू शकतो. असे सर्व आहे ना आपण ह्या इकडे पाहणार आहोत. आपली देवी एकच आहे, पण देवीचे रूप अनेक आहे. तीच रूप आहे ना आपण या मुखवट्यांची आहे ना पाहूया हे आपल्या व्हिडिओ. हा माझ्या पाठी पहिला स्टॉल आहे जो एक्सप्लोअर करते आणि हा स्टॉल तुम्हाला कळलंच असेल, अरिहंत स्टील सेंटर आहे, अगदी त्याच्या खाली इथना मी सुरुवात केलेली आहे. तर व्हिडिओ स्किप करू नका, कारण ह्यामध्ये मी तुम्हाला किंमती दाखवणार आहे, काय किंमत असेल आणि तुम्हाला कुठल्या स्टॉलवर जायचंय. तर इथून पुढे आपण असं आहे ना स्टार्ट करत जाऊया. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पहिला स्टॉल मी एक्सप्लोअर करते, दादर डिपार्टमेंट आहे त्याच्या अपोजिट साईडला, कीर्तिकर मार्केटच्या अगदी जवळ आहे. इकडे तुम्हाला बरेचसे देवीचे मुखवटे पाहायला मिळाले असेल. देवी आपली एकच आहे, फक्त तिची रूप अनेक आहे, त्याच्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला इथे मुखवटे आहेत. तर इथे आपल्याला असे सजवलेले म्हणजे डायमंड किंवा मोत्यांनी असे सजवलेलेही मिळतील. ही खूप सुंदर आहे देवी आपली, इथे सुंदर मुखवटा आहे तो पहा. आणि असे सिंपल मध्ये ही आपल्याला इथे पाहायला मिळतील. फायबर मध्ये किंमत काय असेल तुमच्याकडे?
हा प्लास्टिक मध्ये, हा 450 ला आहे.
अच्छा, हा प्लास्टिक मध्ये 450 आहे.
हा 450 ला आहे आणि हा 2150. ही आदिशक्ती फायबर मध्ये आहे ते.
फायबर मध्ये आदिशक्ती फायबर मध्ये. अजून आपल्याला दाखव कुठले कुठले तुझ्याकडे.
दाखवतो मी एक.
ही एक नारायणी आहे, 1600.
1650 रुपये.
या आधीच्या आपल्या व्हिडिओमध्ये मी प्रत्येक देवींची नावं दाखवते, तिथेही पाहू शकता. ही एक पाहूया, पूर्ण मळवट भरलेलं आहे.
धनश्री लक्ष्मी.
धनश्री लक्ष्मी.
2150.
ही नाजूक अशी आहे देवी आपली आणि छान मुखवटा आहे तिचा.
अंबाबाई 1850.
अंबाबाई.
याच्यामध्ये प्लेन सुद्धा आहे.
अच्छा.
ही सजवलेली आहे.
ही सजवलेली आहे.
ही 1550.
अच्छा. हे आपण घरी नेऊन सजवू शकतो अशा त्याप्रमाणे.
हो, त्यातलीच ही मोठी मध्ये, ही मोठी साईज आहे बघा, ही 750 रुपये, फायबर मध्येच आहे.
मोठी आहे. 750. आपल्याला ती फर्स्ट वाली एक दाखव.
ही श्रीदेवी मळवड भरलेली, याच्यामध्ये प्लेन सुद्धा अवेलेबल आहे.
ही श्रीदेवी आहे, मळवट भरलेली, छान आहे. गोल टिकली आहे आणि चंद्रकोर आहे आणि रेशीव डोळे आहेत. खूप नाजूक अशी वाटते आपल्याला देवी.
याच्यामध्ये प्लेन मध्ये सुद्धा अवेलेबल आहे.
म्हणजे ही साईज कमी जास्त आहे की कसं आहे?
नाही, साईज सेम आहे, फक्त त्यात मळवड भरलेला नाही, विदाऊट मळवट आहे. ही येणार 2450, ही 2150.
विदाउट मळ. अच्छा, आणि डायमंड वेगळे येतील थोडेफार, डिझायनिंग वेगळी आहे.
हो, धनलक्ष्मी 2150.
धनलक्ष्मी. एकविराई आहे.
ही एकवीरा आई, याच्यामध्ये प्लेन सुद्धा अवेलेबल आहे.
अच्छा, प्लेन मध्ये पण आपल्याला मिळेल. म्हणजे कोणाला डायमंडची नको असेल तर असे प्लेन मध्ये पण आहे, घरी जाऊन आपण सजवू शकतो. हे प्लास्टिक मध्ये 400 रुपयाला आणि ह्याची किंमत 1550.
ही 1550. ही नवीन बनवली आहे त्रिपुर सुंदरी, यावर्षी नवीन बनवली आहे.
हा, हे नवीन आहे ह्यावेळी फायबर मध्ये त्रिपुर सुंदरी.
हो, फायबर मध्ये
प्राइस रेंज काय?
फाय आणि ती 1500, 1650.
1650.
आणि ही बघा, ही एक बनवली नवीन कामाक्षी देवी 2450.
हा, कामाक्ष देवी.
हे यावर्षी नवीन आहे सगळे.
वा, छान आहे ही पण देवी, कामाक्ष देवी एकदम ओरिजिनल अशी वाटते आणि नॅचरल कलर आहे, पिंक शेड मध्ये मस्त वाटते.
ही वैष्णवी माता
वैष्णवी देवी छान आहे ही पण. याची काय प्राइस रेंज असेल?
2450.
2450. आणि तुझ्याकडे इथे जे देवीला साड्या सर्व लावल्या त्याची प्राइस रेंज काय असेल?
हे साड्याची किंमत सगळी वेगवेगळी आहे. वर्षी एक नवीन आहे बनवली करवीर निवासिनी, ही 6 नंबर आहे, ही 300 रुपये.
अच्छा, 300 रुपये.
7 नंबर 400 आणि 5 नंबर 520 रुपये, सॉरी 9 नंबर 520 रुपये.
500. अच्छा, म्हणजे प्रत्येकाची साईज असेल तशी प्राइस तुमची वाढेल.
हा साईज आहे.
ज्वेलरीची स्टार्टिंग काय?
ज्वेलरी 30 रुपयापासून सुरुवात आहे.
30 रुपयापासून. ओके.
ही बघा, ही वेल्वेट मध्ये कोल्हापुरी, ही 9 नंबर 450 आणि 7 नंबर 350.
कोल्हापुरी. हा, 350. पण प्राइस सेम राहणार, कमी जास्त होईल?
थोडेफार निगोशिएट होतील.
निगोशिएट.
आणि ही महाराणी, ही 580 रुपये 9 नंबर.
महाराणी. ओके, म्हणजे साईज वाईज आपल्याला मिळून जाईल.
साईज वाईज मिळून जातील. बरेच डिझाईन आहेत, तुम्हाला जे हवे आहेत नवीन नवीन वेगवेगळे डिझाईन सगळे मिळतील.
हा
आणि ही कलश कडी
हा, कलश कडीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर पहा.
200 रुपये.
मी एक्झॅक्टली कशी ती कलश कडी लावायची तेही दाखवलंय आणि मी देवीला सजवलेली आहे, तोही तुम्ही व्हिडिओ पाहू शकता.
आणि ही फुल कडी,
आणि हे दाखव वेणीचं आपल्या.
ही फुल कडी.
हा, फुलकडी आहे. याच्यामध्ये आपण छान असे गजरे देवीला घालू शकतो, लांब लचक असे छान, त्यासाठी आहे.
हे बघा, हे हार आहे 100 रुपये.
100-100 रुपये. ओके.
लक्ष्मी हार, पुतळी हार.
नथ आहे, परत झुमके आहेत मोत्याचे, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या इथे ज्वेलरी आहेत. पुढेच मी नेक्स्ट स्टॉल वर आले. ह्या स्टॉल वरही बरेचसे ना देवीचे मुखवटे आहेत. दादा, काय प्राइस आहे तुमच्याकडे या मुखवट्यांची?
150 पासून सुरुवात आहे.
150 पासून सुरुवात आहे. आणि हा तुम्ही हातात घेतला हा मुखवटा कितीला?
ही 250ला. 250.
250 ला. आणि मटेरियल काय हे?
हे प्लास्टिक आहे. आणि असे घेतले तर फायबर मध्ये येणार.
प्लास्टिक मध्ये. प्लास्टिक मध्ये 250 ला. फायबरचं एक दाखवा ना मला, आणि मला तोही मुखवटा एक दाखवा, छान वाटतोय.
हे फायबरचा.
फायबर मध्ये. फायबरची काय किंमत आहे?
फायबरचा 450.
450. सुंदर आहे मुखवटा आणि रेखीव आहे. फायबर मध्ये आपण पाहतोय 450 ला मुखवटा आहे. खूप सुंदर आहे, छान. त्याच्यामध्ये डायमंड लावले, मोती लावले. देवी आपली एकच असते पण तिची रूप अनेक आहे, त्याच्यामुळे अनेक रूपांचे इथे मुखवटे आपल्याला दादर मध्ये मिळून जातील. हा एक सुंदर आहे, छान असा मळवट भरलाय देवीचा, कुंकू आहे आणि गोल्ड टिकली आहे. याची काय किंमत आहे दादा?
450.
450. किती सुंदर आहे बघा, 450 ला मुखवटा खूप वेगळा वाटतोय. हे फायबर मध्ये सुंदर आहे हा पण मुखवटा. दादा तुम्हाला सेकंड वाला दाखवा ना. हा रिझनेबल प्राइस मध्ये तुमच्याकडे. हा एक आहे, कोणाला साईज वाईज पाहिजे, लहान मोठ्या साईज मध्ये तसं इथे आपल्याला मिळून जाईल. सुंदर आहे हा पण मुखवटा. याची काय प्राइस आहे?
550.
550. पण हा प्लास्टिक मध्ये.
प्लास्टिकचा.
हा जो मुखवटा आहे प्लास्टिक मध्ये, पण ह्याच्यामध्ये ना कलर शेड वगैरे छान दिले. छान असं कमळ आहे देवीच्या मुखवटावरती आणि डिझाईन छान आहे. आणि सर्वात म्हणजे इथे शुभ लाभ असं लिहिलेलं आहे.
हे ना 450ला येणार इकडे.
गेल्या वर्षी ना आपण असाच व्हिडिओ केलेला, असं स्टँड ठेवलेलं आणि छान असं देवीला सजवलेलं, तसंच हे स्टँड आहे. ह्याची काय किंमत आहे दादा?
ते 150ला येणार.
150 रुपयाला आहे हे स्टँड. म्हणजे साईडला आपण व्यवस्थित असे गजरा वगैरे आणि हार वगैरे असं ठेवू शकतो.
हार हार गजरा लावायचा.
इथे नारळ ठेवून वरती असं मुखवटा लावून खाली आपण छान असं कलश मध्ये सजवू शकतो. तर हे स्टँड आहे 150 रुपयाला. आणि साड्यांची किंमत काय लहान मोठ्या साईज मध्ये इथे?
150 रुपये पासून सुरुवात आहे.
अच्छा, 150 रुपयापासून सुरुवात आहे. इथे आपण पाहतोय 150 रुपयापासून स्टार्ट आहे. मग आपण घेऊ तसं थोडं पैठणी लुक मध्ये, थोडं काटापदरामध्ये असेही इथे आपल्याला मिळून जाते. आणि हे कसे आहेत दादा?
कुठले?
हे सर्व मुखवटे 250-300 रुपयामध्ये बरेचसे मुखवटे.
ते 250, 300.
आणि हा साधा
हा?
हा कसा आहे?
ती 300 रुपये.
300 रुपयाला हा मुखवटा आहे. आणि हे सिंपल जे आहेत काहीच म्हणजे 250ला काहीच वर्क नाही केलं.
250ला.
पण हे कशामध्ये मटेरियल?
ते हे प्लास्टिकच आहे.
प्लास्टिकच आहे. ओके, प्लास्टिक मध्येच आहे. आपण घरी जाऊन ह्या देवीला छान सजवू शकतो आपल्या प्रमाणे, म्हणजे छान असे झुमके किंवा कानातले घातले, छान नथ घातली तर खूप सुंदर दिसेल. हे मुखवटेही छान आहेत. असे बरेचसे मुखवटे आहेत.
हे बघा तिकडे.
आसन कसे?
60 रुपये.
60 रुपयाला. मग साईज वाईज चेंज होणार.
60 रुपये, 100 रुपये.
हे 100 रुपये. आणि याच्यापेक्षा मोठे ते?
खाली पण 100 वाले.
हे पण 100 वाले आहेत का?
हा.
आणि हा सर्वात मोठा 120.
120.
120 ला पण छान आहे. आणि हल्ली आहे ना सगळेजण जसे कमळ घेतात आहे, कलश इथे ठेवून आपण छान देवीला म्हणजे छान सजवूही शकतो. आणि इथे पिवळ्यामध्ये काय किंमत आहे याची?
100 रुपये.
100 रुपये सिंगल पीस. आणि जोडी घेतली तर काय कमी होईल?
150 रुपये.
150 रुपये. अच्छा, जोडी ते आपल्याला 150 रुपये सांगतात आहे. आणि हे कशासाठी आहे?
हे 120ला आहे. हे पण ठेवत नाही तांबे वगैरे ते.
अच्छा, हे पण त्यासाठीच आहे ते सांगतात आहे. याची किंमत पण 120.
120.
आणि हे छोटे कमळ आहेत ते?
हे 50 रुपये.
50 रुपयाला हा छोटा कमळ आहे. आणि याची जोडी घेतली तर काही कमी होईल?
थोडी बहुत कमी होणार आहे, जास्त नाही.
होईल ना, जास्त नाही. ओके. आणि हे सर्व आहेत ते?
हे 20 रुपये, 30 रुपये.
हा, 20 रुपये, 30 रुपये.
50 रुपये, 60 रुपये.
अच्छा, आणि हे आसन?
हे 120. हे बघा, हे घेतले ते 80 रुपयांनी पडेल.
80 रुपयाला.
हा पाहिजे 150 पर्यंत भेटेल.
150 पर्यंत. अच्छा, हा थोडा जाड आहे.
हेवी क्वालिटी आहे.
हेवी क्वालिटी. आणि हे पाठी सर्व आसन लावलेत ते?
सगळे 120 वाले, 150 वाले आहे ते.
अच्छा, मटेरियल काय आहे पण ते?
मटेरियल चांगले आहे, कपडे आहे ते.
म्हणजे वॉश करू शकतो घरी?
वॉशेबल आहे, हा.
कारण कसं होतं, कधी वॉश केल्यावर हे ना डल होऊन जातो.
आरामात वॉश करायचं.
तसं नाही.
ब्रश वगैरे नाही मारायचे.
ओके, तसंच आहे. आणि ह्या सर्व देवीच्या साड्या आहेत
350, 250.
त्याप्रमाणे. आणि हा एक आसन सांगा, ह्याची किंमत?
150 रुपये, 150.
150 रुपये. याच्यात काही कमी होईल दादा आसनमध्ये?
नाही, फिक्स रेट आहे.
नाही होणार. ठीक आहे, ओके. नेक्स्ट स्टॉल वर आली आहे. नेक्स्ट स्टॉल वर पण आपण बरेच आसन पाहतोय. हे कसं आहे दादा कमळ तुमचे?
हे 150चे आहे.
150. काय कमी करणार?
140 होईल.
140. काय 140? कमी करा अजून.
नाही, एवढे कमी नाही होत.
नाही होत. आणि हे सर्व आहेत ते?
ते 120 आहे, ते 100 रुपये होईल.
100. आणि जोडी घेतली तर?
हो. जोडी 200 रुपये.
याच्यात पण कमी नाही करणार?
नाही, याच्यापेक्षा कमी नाही.
हो. प्रत्येक स्टॉलवर वेगवेगळी प्राइस सांगताय, तुम्ही बार्गरिंग नक्की करा. हे कमळ आहे ते?
ते 150चे आहे सगळे. हा 80 रुपये आहे.
80 रुपये. आणि ह्याच्यातले डबल वाले?
ते 150 आहे पण आहे, डबल आहे, सिंगल आहे सिंगल.
सिंगल आहेत. अच्छा, हे कसे आहेत?
पण हे 120चे आहे. छोटी साईज.
120.
याच्यामध्ये तीन साईज आहे.
तीन?
हा, तीन साईज आहे.
अच्छा, तीन साईज.
200 रुपये पण आहे.
म्हणजे हे तीन साईज मध्ये आपल्याला इथे असे मिळतील.
आणि मोठी साईजची प्राइस काय?
200 रुपये आहे.
200 रुपये. आणि याच्यात कलर्स आपल्याला येते, आपण पाहतोय बरेच कलर्स आहेत, 4 कलर्स आहेत.
याच्यामध्ये तीन कलर, चार कलर आहे.
अच्छा, आणि मला हे सांग ना, समई ठेवण्यासाठी होतं ना? हा,
हो, ते 60 रुपये आहे.
60 रुपये. जोडी 100ला देणार ना?
हो.
जोडी 100ला मिळेल. आता पुढच्या स्टॉलवर आली, ह्या स्टॉलवरही बरेचसे मुखवटे, तेही आपण पाहूया. आपल्या बरोबर आहे लक्ष्मीताई. आता लक्ष्मीताई नमस्कार.
नमस्कार.
ताई, हे कमळाचं आहे ना, मी तुझ्या इथेच ह्या स्टॉलवर पाहिलंय. हे कसं कशापासून बनवलंय?
हे फॉर्मच आहे.
फॉर्मच आहे, ओके. आणि कितीला हे?
350.
350. सुंदर आहे. पण इथे हा जो या फॉर्म आहे, याच्या पाणी वगैरे पडल्यावर काही खराब नाही?
वॉशेबल आहे ते.
वॉशेबल आहे.
हो,
वाव, सुंदर आहे. हे बघा, मी दाखवते,
याच्यात मोठी साईज पण आहे लाल कलर मध्ये.
आपल्याला पाहायला मिळेल.
हो मिळेल, दाखवते.
ठीक आहे, या स्टॉल वरती आपल्याला असे कमळ पाहायला मिळते ना, हे वॉशेबल आहे आणि हे मोठं आहे ना, हे 400 रुपयाला.
हे 400 रुपयाला आहे, मोठी साईज.
छान. म्हणजे हे आपण धुवू शकतो ना, वॉशेबल आहे.
हो, वॉशेबल आहे.
अच्छा, आपल्याला एक मुखवटा दाखव तुझ्याकडचा, कुठला छान आहे तो. सगळेच छान आहे पण तुला आवडेल तो दाखव मला. छान आहे, चंद्रकोर आहे,
साईज पण मोठी आहे.
साईज पण मोठी आहे. आणि काय मटेरियल आहे हे?
फायबर आहे.
फायबर आहे. प्राइस काय असेल या आपल्या?
2500 रुपये.
2500. एकदम फिनिशिंग खूप छान आहे, डोळे खूप रेखीव आहे या देवीचे, खूप सुंदर वाटते. अजून बरेचसे आहेत इथे मुखवटे, आपण पाहू शकतो. प्रत्येकाची रेंज वेगवेगळी आहे आणि फायबर मध्येच आहे सगळे, सगळे फायबर मध्ये.
सगळे फायबर मध्ये
त्याचबरोबर देवीची ज्वेलरी आपल्याला मिळेल ना,
आहे ना. बघा, ज्वेलरी लावलेली आहे सगळे.
हे सगळे ज्वेलरी आपल्याला इथे मिळून जाईल. अजून एक मला छोटासा एक मुखवटा आवडलाय, तो मी तुम्हाला दाखवते. खूप सुंदर मुखवटे आहेत हे. याची काय किंमत असेल?
हा 550 रुपये.
550. Material Fibre.
fibre.
मी मटेरियलही विचारते, कारण कसं मटेरियल माहित असलं तर बेस्ट आहे. आणि हे जे हो ह्याला ना छान आहेत पण हे.
त्याला नथ पण घालून देईल. हो,
आणि हे कसे आहेत?
हे 250 रुपये.
250 रुपये. पण डोळे रेखीव आहेत.
हो
प्रत्येक मुखवटा आपण इथे पाहतो ना, प्रत्येक मुखवट्याचे डोळे जे आहेत खूप रेखीव आहेत. पडी कमळ आहे.
हो, याच्या आतमध्ये तार आहे.
हा
ह्याला तुम्ही असं वर पण करू शकता.
हा
या पाकळ्या अशा वर करायच्या आणि पानं खाली करायची. तुम्हाला पाहिजे तसं त्या साईडला तुम्ही फिरवू शकता.
फिरू शकतो.
हे बघा.
हा, म्हणजे आपण असं खाली कलश ठेवला ना, असे खाली आपण पाकळ्या केल्या की छान दिसत.
हो,
आणि पाहिजे तर असं पण करू शकतो.
वर करू शकता, खाली करू शकता.
अच्छा, तार टाकली याच्यामध्ये,
हा, तार टाकलेली. आणि हे पण वॉशेबल आहे.
वॉशेबल. याची काय किंमत आहे?
250 रुपये.
250 रुपये. आणि कोणी जास्त घेतले तर काय कमी होतील आपल्याकडे?
नाही, याच्यामध्ये एकच भाव आहे. याच्यामध्ये मोठी साईज पण आहे, ती 350 ला आहे बघा.
हा
ही
हा, ही 350 ला आहे, मोठी साईज आहे.
350 ला मोठी साईज आहे.
छान आहे ही पण साईज.
हो, कोणाला छोटी लागते, कोणाला मोठी लागते, त्या हिशोबाने. असेच साड्या आहेत, त्याच्यामध्ये साईज प्रमाणे आहेत. व्हेरायट्या पण भरपूर आहे. चंद्रकोर आहे, पैठणी आहे, पुणेरी पैठणी आहे.
ओके.
वेल्वेटमध्ये 200 पासून स्टार्टिंग आहे 400 पर्यंत.
400 पर्यंत
महाराणी आहे. प्रत्येकामध्ये चार चार पाच पाच कलर्स आहेत.
आपल्याला मिळून जातील.
अन्नपूर्णा आहे.
अशा प्रकारे इथे लागलेले स्टॉल आहे ना ते मी एक्सप्लोअर केले, जास्त केले नाही कारण कसं व्हिडिओ मोठा करण्यात काही अर्थ नाही. तुम्ही प्रत्यक्षात आला इथे तुम्हाला किंमत प्रत्येकाची वेगवेगळी आहे प्रत्येक स्टॉलवरती, मग तुम्ही कमी जास्त करून इथे घेऊ शकता. व्हिडिओ माझा नक्कीच पूर्ण पाहिला असेल स्किप न करता. यावर्षी आपण थोडा लेट व्हिडिओ केलाय, पण मला असं होतं की स्टॉलवाल्यांना ह्यावेळी आपण एक्सप्लोअर करूया. बरेचसे यांच्याकडे मुखवटे, परत तुम्ही इथे पाहताय अजूनही स्टॉलवरती बरेचसे वस्त्र वगैरे तुम्हाला नक्कीच आवडले असेल. नक्की या दादर वेस्टमध्ये असलेल्या प्रत्येक स्टॉलवर तुम्ही छान आपल्या घरी येणाऱ्या देवीसाठी खरेदी करू शकता. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.